नमस्कार मित्रांनो, मी विपुल विलास प्रभू तुमच्या सगळ्यांचा आपल्या Kokan vista या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मी आता है मोंड तिट्यावरती, तुम्ही मागे भैरादेवीचं मंदिर बघू शकतास आणि माझ्याबरोबर हा सौरभ, ज्याची मिसळ पेंडिंग राहिली होती ना तो. तर आता मी चाललो malvan hadi का सौरभच्या गावी. तर बाईक चालवतोय, हेल्मेट त्याच्याकडे दिलंय, व्हिडिओ शूट करतोय म्हणून. तर चला तर मग आता है ना, मी आता मोंड मार्गे येईल, मोंडात वीरवाडी, त्यानंतर देवगड का जाणार, देवगड कुंकेश्वर मार्गे, नंतर मिठबाव वगैरे करीत मग मालवण का जाणार. तर मी देवगडपर्यंतचं सगळा शूट केलेला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलंय, तर त्यामुळे परत काय दाखवणार नाही. आता डाय डायरेक्ट देवगड का गेल्यानंतर मग तिकडचा दाखवेन. चला तर मग प्रवासाक सुरुवात करूया. ती हेल्मेट, चला. आता आपण पोहोचलो देवगड डेपो जवळ. तुम्ही हा मागे बघू शकता देवगड डेपो आहे आणि इथून आपण हा कुंकेश्वर मार्गाने जाणार जाणार आहोत. तर रोड माहिती नाही आहे, त्यामुळे आम्ही आता मॅप लावलाय. सौरभला सांगितलं की तू मॅप लाव आणि मला डायरेक्शन सांगत जा. तर ह्या रोडने सरळ जाणार आहे. सौरभला कुंकेश्वर मंदिरात पण जायचं आहे. मी जाऊ शकत नाही कारण की मी आज नॉनव्हेज खाल्ले, त्यामुळे चुकून नॉनव्हेज खाल्लं, जायचं ठरलेलं तरी पण, त्यामुळे मला काय जाता येणार नाही आतमध्ये. असो, सौरभची तरी इच्छा पूर्ण होते. आता आपण पोहोचलोय देवगडमध्ये. देवगडमधून थोडं पुढे आले कुंकेश्वर रोडला. तुम्ही आता माझ्या मागे बघू शकता असा अरुंद असा अरबी समुद्र आहे आणि इकडे देवगडच्या पवनचक्की आहेत. तर मग इकडचा नेचर तर मला माहिती होता चांगला दिसला म्हणून. तर मग सौरभ म्हणाला की इथे पोहोचून फोटो शूट करू वगैरे, म्हणून थांबलोय जरासं. आणि आता इथे वाळू काढण्याचं पण काम चालू आहे वाटतं, त्यामुळे दाखवतो मागच्या कॅमेऱ्याने. हे बघा, इथे वाळू पण जमा करून ठेवली आहे. या मागच्या पवनचक्क्या सौरभ शूट करतोय, फोटो काढतोय. आणि हा असा निळाशार असा आपला अरबी समुद्र. अजून मस्त मस्त सीन आहेत पुढे, ते पण दाखवतो तुम्हाला. हे चल लवकर. बोल. तुम्ही आता ह्या रस्त्याच्या बाजूला बघू शकता, दोन्ही साईडला पण सुरूची झाड आहेत आणि रस्ता इतका खराब आहे ना, गेले तीन चार वर्षापासून हा असाच आहे. त्याच्या आधीपासूनच असेल, पण मी मागे तीन चार वर्षापूर्वी आलेलो तेव्हापासून हा खराब आहे. आणि ते लहान लहान मुलं म्हणा पिकनिकला आली आहेत वाटतं, मस्त मजा करतायत. गाडी थोडी सांभाळून चालवावी लागते अशा रोडला, कधी काय होईल सांगता येत नाही. हा एवढासाच पॅच थोडासा खराब आहे, मग पुढे चांगला आहे. निसर्ग सौंदर्य आता इकडचं अप्रतिम अप्रतिम आहे. संध्याकाळी बीचवरती राऊंड मारायला ना अप्रतिम वाटतं. माझा पण काढ हे करता आणि सौंदर्य दाखवतो. आधी निसर्ग सौंदर्य बघा. माझा मोबाईल थोडा रोड आहे तर मेन रोड. हे तुम्ही मंदिर पण बघू शकता कोणतं मंदिर आहे ते मला माहिती नाही. जर तुम्हाला कोणाला माहिती असेल तर खाली कमेंट करून सांगा कोणतं मंदिर आहे. मला पण इकडे तर गाडी चालवताना एकदम सुपर वाटतं, सुपर यार. पवनच्या मस्त यार. इकडचं पाणी पण एकदम पांढरं पांढरं आहे. हा जमिनीचा तळ दिसतोय. अशी जागा कुठे ठेवली. आता जातो की मंदिरात की नंतर जातो?
आताच.
तुम्ही आता इथे समोर बघू शकता आपला अरबी समुद्र आणि त्याच्यानंतर हे कुंकेश्वरचं मंदिर कुठे आहे? कुंकेश्वरचं हे बघा, कुंकेश्वर मंदिर बघा. मंदिरात आता जातोय की येताना जाऊया?
हम्म. ठीक आहे, चालेल.
हा संध्याकाळी कसं बीच वरती वगैरे फिरायला मिळेल म्हणून म्हणतोय.
ठीक आहे,
हा
ठीक आहे, चल.
आता जायचं तर जाणार, तर सांगशील मला पाठवलं नाही म्हणून.
संध्याकाळी येताना येणार आहे ना?
मला लई मी नॉनव्हेज खाल्लं असल्यामुळे बाहेरच थांबलोय. सौरभला सांगितलं तू जा आतमध्ये जा आणि दर्शन घेऊन ये म्हणून. तर सौरभ गेला आता दर्शनाला आतमध्ये आणि आता दीपक काका इथे येणार आहेत. तर दीपक काकांना फोन केलेला, ते पण इकडे आलेले. तर त्यांना फोन केला तर ते म्हणाले दहा पंधरा मिनिटात मी इकडे येतो म्हणून, तर थांब. तर मग म्हटलं ठीक आहे, तर ते पण येतील आता.
दीपक काकांची वाट बघत होतो कुंकेश्वर मंदिराजवळ, पण ते म्हणाले त्यांना यायला उशीर होत होता, तर ते म्हणाले की M T D C resort आहे कुंकेश्वरचं, तिकडे जाऊन थांब म्हणून. तर ते इथे एम टी डी सीमध्ये राहिला आहेत, त्यांनी रूम घेतलेला भाड्याने. तर ते म्हणाले की तू तिथे थांब थांब आम्ही येतो पाच एक मिनिटात म्हणून. तर मग आता तिथे आलोय. मस्त वातावरण आहे इकडचं पण एम टी डी सीचं. ना नाशिकला तुम्ही होतात हाय करायला, आता मी देवगडमध्ये मी आहे.
Thank you, thank you.
Welcome करायला.
काय म्हणता?
बाय. आता आपण पोहोचलोय आचरा बाजारपेठेत. हा समोरचा जो रोड आहे तो मालवण सिंधुदुर्ग साईडला होतो आणि आता आपल्याला लेफ्ट मारून hadi साईडला जायचं आहे, बरोबर ना रे? हे बघा, ही जी जिथून एस टी येते तिकडे आपल्याला जायचं आहे. आता इथे शूट करायला थांबलो, ते काका पण बघतायत भाई. फायनली आता आपण पोहोचलो hadi गावात. बाईक चालवून अक्षरशः कड इले, कड खैले ते विचारू नकास, पण कड इले अक्षरशः. डोकं पण दुखू लागला, ऊन मरणाचा लागता त्यामुळे. आता हई सौरभचा घर हा, आता घरात जातोय, बघतोय कोण कोण आहेत ते. सगळे मुंबईत असतात, आता कोण आता बघतोय. आता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि आता आपण निघालोय हडीवरून अं, आपल्या गावी देवगडला जाण्यासाठी. येताना आपण कुंकेश्वर मार्गे आलेलो, तर आता कुंकेश्वर मार्गे जात नाहीये, कारण की तिकडचे चढाव आणि उतार बघितले ना ते खतरनाक आहेत, मला काही जमण्यातले नाहीयेत. <laughs> सौरभ मला चिडवून दाखवतोय. असो, अं, तर मग त्यामुळे म्हटलं की आपण अं, तळे बाजार मार्गे जाऊ. अं, तिथे व्यव- हा पण रोड थोडा खराब आहे, पण असो, चढाव उतारापेक्षा डायरेक्ट गाडी समोरून येण्यापेक्षा हे बरं आहे. असो, मग आता आपण चाललोय. आता आपण आहोत इकडे आचऱ्याच्या सड्यावरती. चला तर मग चायनीज भेटता काय बघते, बऱ्याच दिवसापासून बघवते चायनीज, मागा कल पण भेटला नाही खाऊ का.